किंवा भविष्यकालीन चांगल्या परताव्यासाठी योग्य जागा शोधत असाल तर ही संधी चुकवू नका. जुन्नर नारायणगाव रोडवर खोरेवस्ती येथील एच पी पेट्रोल पंपाजवळ अठरा गुंठे Collector N.A. प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. या प्लॉटमध्ये तुम्हाला पंचावन्न फूट रुंदीचा रोड फ्रंट तसेच प्लॉटच्या शेजारून शेवटपर्यंत जोडलेला सिमेंट रोड आणि एकूण अठरा गुंठ्याचा Collector N.A. प्लॉट मिळणार आहे. कमर्शियल वापरासाठी ही जागा सर्वोत्तम आहे. स्वतःच्या हक्काचं घर किंवा शोरूम, ऑफिस, गोडाऊन, हॉटेल आणि हॉस्पिटल अशा कोणत्याही व्यवसायासाठी ही जागा एक उत्तम पर्याय आहे. या प्लॉटच्या आजूबाजूला विविध प्रकारचे व्यवसाय सुरू आहेत आणि हा एरिया अत्यंत वेगाने डेव्हलप होत आहे. गुंतवणुकीच्या दृष्टीने हा प्लॉट भविष्यात जबरदस्त परतावा देऊ शकतो. अशी संधी वारंवार येत नाही. लवकर निर्णय घ्या.